Congress पक्षाचे Pune शहर सरचिटणीस वैभव डांगमाळी यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विविध पक्षांचे मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आगामी Pune महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं वैभव डांगमाळी यांचे सामाजिक आणि राजकीय कार्य अधोरेखित झाले. या सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी आवाहन केले की तरुण, कार्यक्षम आणि जनतेच्या जवळ असणाऱ्या अशा उमद्या नेत्याला महापालिकेत काम करण्याची संधी मिळाली पाहिजे. वाढदिवसानिमित्त झालेल्या जनसमुदाय आणि शक्ती प्रदर्शनामुळे वैभव डांगमाळी यांच्या उमेदवारीकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलं आहे. या सोहळ्यास माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, काँग्रेसचे हडपसर vidhansabha अध्यक्ष दिलीप शंकर तुपे, माजी नगरसेवक योगेश ससाणे, विजय देशमुख, उज्ज्वला सुभाष जंगले, विजया वाडकर, चंद्रकांत ससाणे, सुनील गायकवाड, जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, नितीन आरू, प्रशांत सुरसे, महेश ससाणे, राजाभाऊ होले, राजेंद्र मारणे, नितीन गावडे, आकाश डांगमाळी, सुभाष सरोदे, शीतल संजय शिंदे, रुपाली शिंदे, सविता हिंगणे, इम्रान शेख, स्मिता गायकवाड, विजया भोसले, प्रशांत मामा तुपे, सन्मित्रचे चेअरमॅन गणेश फुलारे, स्वप्नील धर्मे, उद्योजक संजय रासकर, डॉक्टर शंतनू जगदाळे, सरचिटणीस सतीश भिसे, दीपाली कवडे, इंद्रायणी अजय न्हावले, ज्ञानेश्वर कांबळे, राहुल होले, बंडू सोनवणे, गणेश वाडकर, विकास भुजबळ, संतोष सुपेकर, चेतन पडवळ, विक्रम जाधव आदींसह विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सोसायटीचे पदाधिकारी, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर आणि Congress शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी सांगितलं की वैभव डांगमाळी यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सातत्याने जनतेसाठी काम केलं आहे. काँग्रेसशी निष्ठा ठेवून त्यांनी समाजात मजबूत पाया रचला आहे. अशा युवा नेतृत्वाला महानगरपालिकेत काम करण्याची संधी मिळावी यासाठी सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं.
क्रिकेटमध्ये येणाऱ्या बॉलवर सिक्स मारलं नाही तर मग तो वैभव काय कामाचा नाही. म्हणून वैभवांनी मला आताच एक महिलेने इथं त्यांच्यावर करणार म्हणजे भावी काय उमेदवार, मी ताईंना विनंती करतो की भावी उमेदवार म्हणण्यापेक्षा त्याच्या कष्टाला बघून भावी नगरसेवक असा जर उल्लेख केला तर तो अत्यंत महत्वपूर्ण होईल. मी पुनश्च एकदा वैभवला आणि त्याच्या सर्व मित्रपरिवारांना ज्यांनी आज हा कार्यक्रम घेतला मी त्यांना शुभेच्छा देतो आणि वैभवला येणारं वर्ष चांगलं यशस्वी हो, आरोग्यमय हो आणि त्याच्या मनातल्या सर्व कामना पूर्ण हो, त्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद.
आम्ही आता नाही, केव्हा तिकीट दिली आपण?
2014ला तिकीट दिली होती आणि तू त्यावेळेला खंबीरपणे Congress च्या मागे उभी होती आणि आमच्याबरोबर प्रचार केलाय. आता जर यांना तिकीट दिली तर तू जाहीर प्रचार केला पाहिजे, असं मी मनापासून या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
आमचा मित्र वैभव आपल्या समोर येत असताना अनेक सामाजिक काम, अनेक संघटनेतनं Congress, युवक Congress, NSUIच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी अनेकांचे कॉलेजचे प्रवेश असतील, शाळेचे प्रवेश असतील, आरोग्य तपासणी असतील, अनेक मतदार यादीमध्ये नाव नोंदवणं अशा छोट्या छोट्या गोष्टीतनं आपल्या समोर येत असतो. मी वैभवला या निमित्तानं एकच शुभेच्छा देऊ शकतो.
वैभव डांगमाळी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची एकत्र उपस्थिती लक्षवेधी ठरली. वाढदिवस सोहळा आगामी निवडणुकीच्या नव्या नेतृत्वाच्या दिशेने सुरू झालेल्या प्रवासाचं प्रतीक होता. प्रभाग क्रमांक 16 मध्ये इच्छुक असलेले वैभव डांगमाळी यांच्या कार्याची दखल घेऊन उपस्थित मान्यवर आणि नागरिकांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.